द्वारकानाथ शेठ पाटील यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. कबड्डीच्या स्पर्धेमध्ये गुणलेखकाचं काम करतात. कबड्डीचे दर्दी रसिक खेळाडू खंडूमाया कुटे यांना सुद्धा विनंती आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
घालवली नाही.
आणि रामशेठ पाटील यांचं आगमन झालेलं आहे. आर के कंस्ट्रक्शनचे मालक, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि आजच्या चार ट्रॉफ्यांचे आणि वीस सन्मान चिन्हाचे बक्षीस दाते, man of the match, public hero, best defender, best raider आणि वीस सन्मान चिन्ह रामशेठ पाटील यांना विनंती आहे, आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचं.
रामशेठ पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तसेच द्वारकानाथ घाशांना आपण सुद्धा पब्लिकमध्ये आहात, आपण कृपया स्टेजवर यायचं आहे.
मस्त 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 मस्त.
आणि येलंबादेवी आमटेम यांनी पॉइंट काढलेला आहे. मध्ये कार्यरत असलेला हा गुन्हे खेळाडू संकेत ठाकूर.
हा मग सीझन मध्ये आता ते झालं ते त्या. अरे लागलं त्याच्यावरती. पोरगा मस्त आहे. हा पोरगा मस्त.
येलंबादेवी आमटेमचा हा उंचपुऱ्या बांधाचा गुन्हे खेळाडू, चपल खेळाडू, एक पॉइंट टिपलेला आहे. दुसऱ्या चढाईत काय करतो पाहूया. खोलवर चढाई, पुन्हा एकदा गडी टिपलेला आहे. एक गुणाची भर पडते. गुणसंख्या होते ती दोन. त्याला प्रत्युत्तर अमोल खाडे. एकेकाचा चढाई पार्टनर.
इकडे तो नाही, बरोबर आहे, नको इकडे पाठी आहे, पाठी तिथनं आलं ते.
मजबूत आणि सुंदर अशी शरीरयष्टी लाभलेला हा अमोल खाडे, Tarshet संघाचा पेलवान आणि बोनस टिपलेला आहे.
गडी झाड आहे तो.
सुंदर बोनस मारण्याचा. आणि आता मात्र जबरदस्त नियोजन असं क्षेत्ररक्षण जय हनुमान Tarshet संघाकडे.
आता आला, आता अंगावर इकडे तो जा मोरच वा. नाही, मोरच वा.
आम्ही.
मोरच मोरच जा.
बसा तिथे बसा. हा मग नशीब पडले नाही, पडले नाही नशीब. तुम्ही होती जाड आणि ते बारक होती. अरे अरे बघ, अरे बघ.
सुंदर क्षेत्ररक्षण,
त्याने खेळायला पाहिजे, खेचायला पाहिजे होता.
जबरदस्त पकड.
मग नाही गाव तो फिरायला पाहिजे होता.
चाल मारला.
हा पण घेतो बघ, पाच किती होतो केला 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 बघ, पाच बघ. असं जाताना नंतर बघ. आता कॉल केला, कॉल केला, कॉल केला मागाशी तर.
लाईव्ह लाईव्ह तर बघ ना, कुठं आहे लाईव्ह वाला? तो तो.
Darpan Bhoir तोच पोरगा ना.
हम्म.
उचल ना, चांगली उचल ना.
माझा दिलाय त्याला.
नाही
रायडर बाद आहे, रायडर बाद आहे.
अरे काय नाही, पोरं पोरं
ए इकडेच बसा पोरांनो, इकडेच बसा.
आतमध्ये बसा.
राहू दे, राहू दे.
अरे तू रेड मार.
जातीन कुठं?
बसा पण जागा नाही त्यांना.
पब्लिको कशा आणताव?
हा बोल.
बघा.
तू त्याला विचार, त्याला काय करतोय रे?
येलंबादेवी आमटेम आणि Jay Hanuman Tarshet अतिशय तुल्यबळ संघ आहे, परंतु खेळाडू वृत्तीने आपल्याला हा सामना पार पाडायचा आहे. सर्व गुणी खेळाडू आहेत, प्रत्येक खेळाडूने याची नोंद घ्यायची आहे. खेळाडू वृत्तीने आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पंचांची दाद न मागता आपल्याला हा सामना खेळायचा आहे. तुम्हाला सर्वांना नियम माहिती आहे.
ह्याला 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 तर खेळाला काय तर शेप आता त्यांचं चुकीचं नशीब चुकलं. सरळच शेप व्हायचं काय झालाय, सरळ शेप होता. काय खरं काय ह्यांना दुसऱ्याला सांगा. पप्पा काय करते पप्पा
प्रत्येक खेळाडूने आपले खेळाडू खेळाडूकडून आणि
त्याच आहे ती लाट दिली त्याचे. बस बस मारा होईल बस.
या ठिकाणी सामन्यामध्ये खेळत असताना खेळाडू वृत्तीनेच खेळाडूने खेळायचं आहे. प्रत्येक गोष्टीवर वाद घालू नका. आतापर्यंत त्याचे सामने चांगल्या पद्धतीने पार पडलेले आहेत. वारंवार पंचाची दाद मागू नका
चॅनल आहे माझा,
आणि समजून घ्या एखादी गोष्ट.
टाक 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 स्वतःचं नाव टाक माझा.
आणि बाहेरून टपरीचा वारंवार करू नका. येलंबादेवी आमटेम वर्सेस जय हनुमान तरशेत यांच्यामध्ये होत असलेला हा चुरशीचा सामना. डोळ्यांचं पारणा फेडणार, परंतु प्रत्येक खेळाडूने आपल्या खेळाडू वृत्तीने खेळ दाखवायचा.
नाही बोनस तुला बोनस रे.
रेडर बाद पॉइंट टू जय हनुमान तरशेत. तीन सहा सहा तीन अशा पद्धतीचा हा रंगलेला खेळ. दरम्यान अमोल खाडे यांची पुढील चढाई, एक अधिक तीन अशी लढत आणि टॅकल पॉइंटची सुविधा आता येलंबादेवी आमटेमकडे आहे.
पंचाचा पण डोकाच येत यार.
दरम्यान रिक्त असते परत त्याला प्रत्युत्तर
तो तसाच आहे, त्याच्या नांदाला काय लागायचं, देईल तो देईल. हो काय
टाइम.
तीन एक अशी लढत आमटेमच्या भागामध्ये सुंदर चढाई पात्र, वारंवार चढाई करून गडी टिपण्याचा प्रयत्न. तुम्हाला सेकंड बॉल दिलेला आहे आणि आता दोन अधिक एक अशी लढत. Jay Hanuman Tarshet संघाचा हा गुणी रायडर शांत आणि सुशोभित असा सुंदर असा चढाई पात्र. पुन्हा एकदा गडी टिपण्याचा प्रयत्न आणि एक गुणांचे भर. गुणसंख्या होते ते आठ Tarshet संघाची.
गेला कशाला तारा द्यायला
पुन्हा एकदा संकेतची सुंदर पकड. आता येलंबादेवी आमटेमवर पडत आहे. वन प्लस टू आणि अमोलचा पुन्हा एकदा बोनस पॉइंट.
मारला बांधा
पाहूया काय होते. बोनस टिपण्याचा वारंवार प्रयत्न अमोल खाडे याचा असतो, परंतु पंचांचा निर्णय अंतिम. दोन्ही संघ तुल्यबल आहेत, नावाजलेले आहेत. येलंबादेवी आमटेम वर्सेस Jay Hanuman Tarshet आणि बोनस पॉइंट अमोल खाडे याचा. आणि पुन्हा एकदा तीन नंबरची जर्सी परिधान केलेला हा येलंबादेवी आमटेमचा गुन्हे रेडर चपलाने गडी टिपण्याचा प्रयत्न.
नाही नाही पाय ठेवा.
जय हनुमान जय हनुमान तरशेतचा हा वारंवार चढाई करणारा चढाई पात्र. पुन्हा एकदा आमटेम संघाकडून तीन नंबरची जर्सी केलेला गुन्हे रेडर गडी टिपण्याचा प्रयत्न आणि एक गडी बाद.
स्वतः रेडर सांगू ना येते येतो का mundhani संघाला झिरो एकोणीस वर हरवलं.
एवढं सांगत बंदच केली दिवस कंटाळला.
एवढ्या
सांगत राहिलं अख्खं पुस्तक वाचावं लागतं.
थांबली मॅच विषय संपतो.
पुन्हा एकदा सुंदर चढाई, बॅक टू बॅक गडी टिपण्याचा प्रयत्न आपल्या चढाईतून तरशेत संघाकडून आणि त्याला प्रत्युत्तर आता आमटेम संघाचा हा गुन्हे रेडर. आणि सुंदर क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा तरशेत संघाकडून. यापुढील होणारा सामना जे हनुमान चोळे वर्सेस खारकालाई, थर्ड कॉल, तिसरा पुकार. आणि मजबूत बांध्याचा अमोल खाडे शांत चढाई करून आपल्या प्रांगणामध्ये परततोय. लगातार या सामन्यामध्ये तीन गुणांची कमाई करणारा अमोल खाडे, त्याला प्रत्युत्तर आणि रिक्त हस्ते परत पुन्हा एकदा अमोल खाडे. आणि निघालाय शिवायांचा मावळा येलंबादेवी आमटेमच्या प्रांगणामध्ये अमोल खाडे. आणि हँड टच अतिशय चतुर आणि चपलाईने मधुकर याला मारलेला आहे. आणि तरशेत संघाचा पारडा आता मात्र जड होत चाललेला आहे.
नाही तर शेत.
पोर घरी पोरांचा प्लॉट होतो. मी नाही मारत, मी तुझे मारेन. पोरांची भीती मी नाही मारले.
चार पाच हमलं पाहिजे तर मजा येईल.
फोटो घ्या.
पेटीच केली.
मखमली मायेची शाल, पुष्पमाला, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी रामशेठ पाटील यांचा सत्कार होत आहे.
दमला
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सत्कार करायचा आहे. फोटो घ्या.
कुठे गया? आईला. शी, काय पण नको रे.
ए भरत नाही तुझा घरा.
दिनेश यशवंत घासे, कमिटी मेंबर्स, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे. दिनेश घासे.
हा पर्या बसल ब्रेकली.
बसला तरी पण तो उद्या बँड होता.
सगळा स्कॅन करू बघतो.
अरे ओम भरला
तो बरं.
नाही, भरला भरला.
अरे करून येतो तो पाठी.
कशावर ना मी त्यांना
मारला मारला मारला. अरे मारला सरळ. खोटा बोलतोय. मारला मारला. हा तो
चला, या ठिकाणी सामना चांगलाच रंगलेला दिसत आहे. शेवटचे काही मिनिटे शिल्लक आणि दरम्यान खोलवर चढाई अमोल करत आहे, परंतु रिक्त हस्ते परत. आणि यापुढील होणारा सामना जय हनुमान चोळे वर्सेस खार कामाई. शौर्यपीठामध्ये हजर राहायचं आहे.
एवढा किती जोर घे पिल्ला त्याला श्याम.
हा हा मस्त.
सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर पकड तरशेत संघाकडून. आणि आता अमोल पडवला.
बरं मारला.
मेडिकल बॉक्स घ्या.
नाही मारलं नाही मारलं नाही मारलं.
नाही.
नाही देऊ शकत.
आणि पॉइंट.
ते लावायला म्हणजे आता काय मार द्यायला लागलो. कशाला म्हणते?
नाही तो आता कवरच लावेल. हा.
परलाय कुठं प्लेअर रेडर परलाय कुठं काय सांगशील?
अरे.
झटापट तरी शेवटच हे हे आहे इथनं. काय सांगशील? अरे परलाय कुठं रेडर तुमचा?